नमस्कार, मी सारिका आणि छोट सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आणि ही कोण आहे तर बेला पण एकदम खुश आहे. तर मी आहे सुनेत्राकडं दोन दिवस, त्यामुळं व्हिडिओ आले नाहीत, काही नाही. परीचं गॅदरिंग होतं म्हणून आले होते, त्याच्यामुळं व्हिडिओ टाकायला जमलं नाही. आज आज रात्री मी घरीच येईल, उद्यापासून आपल्याला व्हिडिओ रेग्युलर येतील. आजही व्हिडिओ मी केलेला आहे, तो तुम्हाला छोटासा टाकत आहे. तर मी आहे सुनेत्राच्या घरी आणि बेला बेला अशी बेला मस्तपैकी खेळत आहे. परी अजून उठायची आहे, सहा सात वाजलेले आहेत. तर मी इथं आहे, बाकी काही नाही, सुनेत्राच्या घरी आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना काळजी वाटायला लागली, ताईचे व्हिडिओ दोन दिवस का नाही आले. तर टाकायला वेळ नाही झाला, नेटचा प्रॉब्लेम होता असं माझ्याकडनं झालं म्हणून नाही टाकलेले. आजपासून आपले व्हिडिओ येतील, उद्यापासून आपलं कामही चालू होईल.